नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण न्यू अपडेट घेऊन आलो आहे. नवी मुंबईच्या ज्या जागा होत्या त्याचे हॉल तिकीट आलेली आहे आणि ते कसं डाउनलोड करायचं, काय त्याची प्रोसेस आहे, हे आपण सगळं आज बघूया. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा, पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत राहायचं, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायचा. आपल्याकडे नवीन मॉन्सून ऑफर सुरू झालेला आहे, तो उद्या म्हणजे 9 जुलै पर्यंतच अवेलेबल आहे. आपल्याकडे सगळ्याच एक्झाम्स, कल्याण डोंबिवली असो की ग्रामसेवक असो किंवा ANM GNM असो, सगळ्या बॅचेसच्या जे लिंक ज्या बॅचेस आहेत त्या आपल्याकडे 2500 मध्ये अवेलेबल करत आहे फक्त 3 दिवसांसाठी, 7 जुलै, 8 जुलै आणि उद्याची 9 जुलै पर्यंत ही ऑफर व्हॅलिड आहे. ठीक आहे, आणि हे बॅचेस पूर्ण 1 इयर साठी अवेलेबल आहेत. ठीक आहे, आपल्याकडे DMER भरतीच्या ज्या टेक्निकल म्हणजे तांत्रिकच्या विषयाबाबतच्या पण आपण बॅचेस 7 जुलैपासून सुरू केलेल्या आहेत. नवीन बॅचेस त्या सुद्धा 2500 मध्येच आपल्याला अवेलेबल आहेत. आणि त्यामध्ये आपण काय काय घेत आहोत, तर लास्ट इयरच्या एक्झामचे जे पण काही एक्सप्लेनेशन आहे आपण ते बघूया. टेस्ट सिरीज आणि ई बुकलेट आपण मोफत देत आहोत. एक्झाम यायच्या पूर्वी आपल्याला जो प्रश्न असते की एक्झाम मध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात, तर टेस्ट सिरीजमुळे आपल्याला ते सगळे क्वेश्चन क्लिअर होऊन जाणार. ठीक आहे, आपण तसेच क्वेश्चन घेतो ज्या लेवलचे क्वेश्चन एक्झाम मध्ये विचारले जातात. ठीक आहे, तर आपल्याला नवी मुंबईच्या वेबसाईटवर जाऊन, NMMCच्या वेबसाईटवर जाऊन आपण तसं आपल्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक अवेलेबल केली आहे डाउनलोड करायची. ठीक आहे, तिथे जायचं, हे असं आपल्याला येणार. इथे जाऊन आपल्याला जी रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आपल्याला तुम्हाला आत्ताच मेल आला असणार किंवा मेसेज आला असणार, तर जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आपल्याला इथे फिल करायचा आहे. त्यानंतर जो तुम्ही पासवर्ड सेट केला होता लॉग इन करताना तो इथे टाकायचा आहे आणि हा कोड जसा तसा आपल्याला इथे टाकून मग समोरची प्रोसेस पूर्ण करायची आहे. ठीक आहे, आपल्याला कोणत्या साईटवर जायचं आहे, nmmc.government.in. ठीक आहे, आणि कोणाला कोणते एक्झाम्स कोणाचे कोणत्या दिवशी होते आपण हे लास्ट व्हिडिओ मध्ये बघितलेलं होतं. ठीक आहे, जे ANM आहे किंवा लिपिक टंकलेखक आहे त्या सगळ्यांची 16 तारखेला एक्झाम आहे. ठीक आहे, त्यानंतर स्थापत्य कनिष्ठ अभियंता आणि सांख्यिकी यांची पण 16 तारखेला आहे. बाकीच्या पण आपण हे सगळं अगोदर बघितलेलं आहे. GNM 17 तारखेला आहे, ठीक आहे. उद्यान अधीक्षक आणि बाकीच्या या सगळ्यांच्या 18 तारखेला एक्झाम्स आहे. आणि जे पशु पर्यवेक्षण आणि GNM, wireman वगैरे यांची 19 तारखेला. बाकी सगळं आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे. तर thank you विद्यार्थी मित्रांनो. आपण या व्हिडिओ मध्ये काय बघितलं तर आपल्याला नवी मुंबईच्या जागाचा हॉल तिकीट आलेला आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक अवेलेबल केलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचे आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं. Thank you.